जिल्ह्यामध्ये महावितरण कंपनीतील नियमित रिक्त पदांच्या जागेवर गेले अनेक वर्ष कंत्राटी पद्धतीवर हजारो कामगार काम करीत आहे. राज्यभर सुमारे हजारो वीज कंत्राटी कामगार त्यांच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून वीज कंत्राटी कामगार आजपर्यंत मुख्यमंत्री, ऊर्जामंत्री यांना अनेक वर्षात अनेक निवेदन सादर केली, प्रत्यक्ष पत्रव्यवहार केला, तसेच विविध प्रकारची आंदोलने मंत्रालय व आझाद मैदान तसेच वीज कंपनीच्या मुख्य कार्यालयासमोर केली. मात्र त्यांच्या शासनावर कोणताही परिणाम झाला नाही. राज्यातील महावितरण, महापरीक्षण व महानिर्मिती कंपनीतील वर्षानुवर्षे नियमित विविध मंजूर रिक्त पदांच्या जागेवर कार्यरत असलेले सुमारे बेचाळीस हजार वीज कंत्राटी कामगारांचा हितार्थ राज्यातील तीस प्रमुख वीज कंत्राटी कामगार संघटना एकत्र येऊन महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कामगार संघटना संयुक्त कृती समिती स्थापना केली आहे. प्रमुख मागण्यांमध्ये कंत्राटी कामगार पद्धत कायमस्वरूपी बंद करून सात वर्ष शाश्वत रोजगार उपलब्ध करून द्यावा, नियमित विविध मंजूर रिक्त पदांच्या जागेवर वीज कंत्राटी कामगारांना रोजगार देऊन शासन सेवेत सामावून घ्यावे, तीस टक्के पूरक भत्ता मिळावा अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. यासाठी विविध संघटनांचे सुमारे बेचाळीस हजार वीज कंत्राटी कामगार हे राज्यभरात आंदोलन करीत आहे. आज रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सोळा फेब्रुवारी रोजी कामगार आयुक्त यांना निवेदन सादर करण्यात येणार आहे. एकवीस फेब्रुवारी रोजी विभागीय कार्यालय येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. अठ्ठावीस व एकोणतीस फेब्रुवारी रोजी काम बंद आंदोलन करण्यात येणार असून तोपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाही तर पाच तारखेपासून संपूर्ण राज्यातील तीस संघटनांतील बेचाळीस हजार कर्मचारी हे बेमुदत उपोषणास बसतील. यामुळे संपूर्ण महाराष्ट्र अंधारमय होईल व या सर्वस्व जबाबदारी शासनाची राहील असे केंद्रीय अध्यक्ष महाराष्ट्र बाह्य स्रोत वीज कंत्राटी कामगार संघटना इंटक दीपक ओतारी यांनी सांगितले.
महावितरण महापारेषण महानिर्मितीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बेचाळीस हजार कंत्राटी कामगार काम करतायत आणि सर्व एकत्र येऊन साठ वर्ष शाश्वत रोजगार सा आम्हाला मिळावा या याकरिता आणि तीस टक्का तीस टक्के पूरक भत्ता मिळावा याकरिता आम्ही प्रशासनासमोर आता येत्या आंदोलनात ब बसतोय. येत्या पाच तारखेपर्यंत प्रशासनाने आमच्याकडे जर लक्ष दिलं नाही तर पूर्ण महाराष्ट्रात बेचाळीस हजार कंत्राटी कामगार बेमुदत काम बंद करणार. सुरुवात गेल्या नऊ तारखेला पहिली अधीक्षक अभियंता महावितरण इथं द्वारसभा केली. आज चौदा तारखेला माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदनं दिलेत. सोळा तारखेला कामगार आयुक्त यांना निवेदन देत आहोत आणि एकवीस तारखेला धरणे आंदोलन, अठ्ठावीस एकोणतीसला दोन दिवस काम बंद. आणि एवढं करून जरी प्रशासनाने आमच्याकडे लक्ष दिलं, आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर येत्या पाच तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात अंधारमय होण्याची शक्यता आहे.